आठ तारखेला नऊ महिने पूर्ण होतील गाईला. गाय घरगुती खात्रीशीर आहे. दुसऱ्या वेताला पहिलं रू असताना अठरा लिटर गॅरंटर दूध काढलेलं आहे. घरगुती गॅरंटर, बिगर बाल्याची, बाई माणसानं पिळायची वळख. तोंडन बिंडन प्युअर काळी भांडी होंडी प्युअर जातवान, चार बाजूला चारच सड. अजून दहा ते पंधरा दिवस बाकी गाईला. एकदम गॅरंटर गाय मित्रांनो. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. सर्व खोडी नडीला बांधेल राहू. गॅरंटर वीस प्लस चालेल मित्रांनो. आता एकदम गरीब, चार बाजूला चार सड, गॅरंटर, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गॅरंटर. लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के व्यवहारात कमी होतील. सांगायला फक्त पासष्ट हजार रुपये मित्रांनो. एकदम गरीब गॅरंटर आहे गाय, एकदम जातवान.
तोडल्या ना तर गावताची बाबा.